राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. सर्वदूर पाऊस सुरू झाला आहे. मुंबईत आज पुन्हा एकदा पहाटेच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला आहे. दरम्यान पुढील 24 तास मुंबईमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर शहरातील काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई आणि उपनगरात पुढील 24 तास ढगाळ वातावरण राहणार असून काही भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. या काळात मुंबईचं कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस ते 25 अंश सेल्सिअस असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे आज पुण्यालाही हवामान विभागाकडून पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील 24 तासांमध्ये पुण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा करण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून आज पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये घाट परिसरात अतिमुसळधार तर इतर भागात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील 24 तासांमध्ये कोकणात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातही हवामान विभागाकडून पावसाचा इशारा आहे. या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असं हवामान विभागाने म्हटलं आहे.